शिवरायांच्या सैन्यात कोण मुस्लिम होते? अफजल खान चाल करून आला होता त्यावेळी शिवरायांच्या 10 अंगरक्षकांपैकी एक सिद्दी इब्राहिम होता. सिद्दी जौहरनं वेढा घातला तेव्हा सिद्दी हिलाल आणि त्याचा पुत्र सिद्दी वाहवा हे शिवरायांच्या बाजूने लढले. यात सिद्दी वाहवा मृत्युमुखी पडला. शिवरायांच्या आरमारात दर्या सारंग दौलत खान होता. या दौलत खानाला दर्या सारंग अशी पदवी दिली होती. स्वराज्याचा लढा हा हिंदू विरुद्ध मुस्लिम असा नव्हता. बाजी घोरपडे यांचे पुत्र मालोजी घोरपडे यांना 1677च्या मार्चमध्ये शिवरायांनी पत्र लिहिलं. या पत्रामध्ये आम्हा दक्षिण्यांची पातशाही आम्हा दक्षिण्यांच्या हातात राहावी असा उल्लेख आहे. गोवळकोंड्याच्या कुतुबशहानं 1684 साली अली आदिलशहा दुसरा याला पत्र लिहिलं. तू काळजी करू नको, मी आणि संभाजी महाराज येत आहोत आणि आपण तिघेही मिळून लढू असा या पत्रामध्ये उल्लेख. या दोन्ही पत्रांवरून लढा हा हिंदू विरुद्ध मुस्लिम नव्हता हे लक्षात येतं.